गुलाल, ढोल, उघड्या जीप, हा खूप तमाशा, डान्स, झेंडे, घोषणा, फटाक्यांची आतषबाजी, असा मोठा ड्रामा शिवपुतळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार आपल्याला बघायला मिळणार आहे. आज मी बोलतोय तो वार आहे शुक्रवार. फक्त एक दिवस इंतजार करा. एकवीस तारखेला हा गुलाल तुम्हाला खोपोलीच्या रस्त्यावर नक्की बघायला मिळेल. नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. आणि विषय आपला आहे सगळ्यांच्या बहुचर्चित असणारा, सगळ्यांना सगळ्यांच्या आवडीचा विषय खोपोली नगरपालिका. खोपोली नगरपालिकेचा निकाल अखेर लागतोय. मी आज बोलतोय शुक्रवार आहे, उद्या शनिवार, अगदी काही तास उरलेले आहेत खोपोली नगरपालिकेच्या निकालाला. कुलदीपक शेंडे, सुनील पाटील अशी ही हाय व्होल्टेज लढाई सगळ्यांसमोर काही तासात हा निकाल लागेल. इतर सगळे उमेदवार आहेत, परंतु सगळ्यांच्या ज्या नजरा लागलेल्या आहेत त्या भाई आणि भाऊवर. जसे महेंद्र शेठ थोरवे, सुधाकर शेठ घारे, शेठ आणि भाऊ म्हणजे सुधाकर शेठ घारे, महेंद्र शेठ थोरवे आणि सुधाकर भाऊ घारे, अशा नजरा अशा दोन दिग्गजांच्या आव्हानात, दिग्गजांच्या अतिशय प्रतिष्ठेची ह्या लढाई लागलेल्या आहेत. पण दुसरीकडे खोपोली शहराचं बघायला गेलं तर कुलदीपक शेंडे म्हणजे भाई आणि सुनील पाटील अर्थात भाऊ ह्या दोन नेत्यांची खऱ्या अर्थाने इतक्या वर्षाची प्रतीक्षा जी आहे, जे स्वप्न आहे ते दोघांनी पाहिलेलं आहे की आपल्याला ते नगराध्यक्ष पद हवंय, आपल्याला त्या चेअरमध्ये बसायचं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने गुलाल उधळायचा आहे. ह्या दोघांच्या नजरा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक पार पडली. मी आता मागचं काय तुम्हाला सांगत नाही, प्रचार विचार काय ते सोडून द्या, तुम्ही सगळं ते ऐकलेलं आहे का आहे. पण निकाल निकालाची पूर्ण तयारी निवडणूक यंत्रणेने केलेली आहे. दहा टेबल असे मांडलेले आहेत आणि या टेबलवर दहा मशीन्स एकाच वेळी ओपन होणार आहेत. सकाळ साधारणतः सकाळी आठ साडेआठ नंतर ही ॲक्च्युअल मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल आणि खऱ्या अर्थाने पहिला कल जो आहे तो आपल्याला साधारणतः नऊच्या आसपास यायला हवा. नऊपर्यंत पहिला कल येईल किंवा साडेनऊच्या आतमध्ये हा पहिला कल हातात येईल. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने एक एक कल यायला सुरुवात होईल. प्रभाग एक पासून ते एकतीस ह्या जागांवर निवडणुका होतात, म्हणजे पंधरा प्रभागात ह्या निवडणुका पार पडतात आणि एक एक कल असं साधारणतः साडेदहा पावणे अकरा किंवा अकरा, फार फार तर बारा अकरा सव्वा अकरापर्यंत हे सगळं चित्र क्लिअर होईल. कोण होणार खोपोलीचा नगराध्यक्ष, अशा सगळ्यांच्या नजरा त्या याच्याकडे निवडणुकीकडे लागलेले आहेत. तालुक्यामध्ये देखील चर्चा आहे मोठी. खोपोली शहरात आम्ही सगळे फिरत असतो बाजारात इतर ठिकाणी, त्याच्यामुळे आम्हाला देखील सगळे बरीच लोक विचारतात कोण होणार, तुम्हाला काय वाटतंय, सर्वे काय म्हणतोय, पोलीस रिपोर्ट काय म्हणतोय, गृह खात्याचा रिपोर्ट काय म्हणतोय, पक्षाचे वेगवेगळ्या पातळीवर सगळ्याच आमदार किंवा बाकी खासदार किंवा बाकी सगळ्यांनीच प्रमुख लोकांनी दावे केलेत की आम्ही निवडून येणार, आमची तयारी आहे. परंतु रिपोर्ट देखील आलेले आहेत, सर्वे देखील आलेले आहेत आणि फक्त काय आहे, निवडणूक आयोगाची आचारसंहिता असल्यामुळे इतर ठिकाणी निव वीस तारखेला ज्या प्रलंबित नगर परिषद आहेत त्यांचं मतदान पार पडणार आहे. त्याच्यामुळे आपण म्हणतो जो एक्झिट पोल जो म्हणतो तो काही त्याच्यावर बंधन आहे. त्याच्यामुळे शुक्रवारी किंवा शनिवारी शनिवारी ह्या सगळ्या एक्झिट पोल ओपन होतील. परंतु अशी माहिती आहे, सर्वे जे आहेत, पोलीस गृह खात्याचा रिपोर्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो रिपोर्ट दरवेळी येतो. आता त्या रिपोर्टमध्ये आजपर्यंत मोठी सत्यता देखील असते, परंतु ते रिपोर्ट्स असतात, त्याच्यावर काय तुम्ही विश्वास ठेवायचा ठेवा, नका ठेवू. तसे सर्वे आहेत तसे ते रिपोर्ट्स असतात, याच्यात का तो अंदाज असतो. परंतु हा रिपोर्ट जो आहे तो आता आलेला आहे, आमची माहिती आहे की आलेला आहे. आता हे याचा काय कुठला कागद आमच्याकडे नसतं किंवा असे काय कोण असा कागद फडकवत बसत नाही की हा रिपोर्ट आहे, ह्याच्यात हे हे दिलेलं आहे, असं काय नसतं. परंतु जे प्रशासकीय अधिकारी वर्ग आहे, पोलीस यंत्रणा जे आहे, इतर सगळे डिपार्टमेंट्स आहेत, म्हणजे महसूल वगैरे सगळे निवडणूक यंत्रणा हाताळणारी, ह्या यंत्रणेकडे हे रिपोर्ट्स असतात. गृह खाते रिपोर्ट्स पोलीस डिपार्टमेंटकडे असतात. सर्वेच्या ज्या काही कंपन्या आहेत, नामांकित काही कंपन्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ चाणक्य असेल, सी डी एस असेल, अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी काम करतात, म्हणजे महाराष्ट्रात काम करतात, त्यांचा देखील सर्वे रिपोर्ट्स आलेले आहेत. आमच्या कानावर देखील काही रिपोर्ट्स आहेत. आता हे सगळे रिपोर्ट्स आलेले आहेत, त्याच्यामुळे ते कोणाच्या फेवरला आहेत, कोणाच्या विरोधात आहेत तो मुद्दा जरा गौण ठेवू. पण रिपोर्ट्स जे आलेले आहेत, जे अहवाल जे आलेले आहेत, त्याच्यानुसार कुलदीपक शेंडे हे खोपोलीचे नगराध्यक्ष होतील अशी शक्यता त्या रिपोर्ट्सनुसार वर्तवलेली वर्तवण्यात आलेली आहे. सुनील पाटील यांच्या बाबतीत एक रिपोर्ट आलेला आहे आणि कुलदीपक शेंडे यांच्या बाबतीत दोन सर्वे आलेले आहेत, म्हणजे मागच्यासारखंच आहे, फार मोठे चेंजेस नाही आहेत याच्या बाबतीत. म्हणजे एक रिपोर्ट हा सुनील पाटलांच्या फेवर आहे आणि दोन रिपोर्टमध्ये कुलदीपक शेंडे यांचं नाव आहे. आता हे सगळे रिपोर्ट्स आहेत. ॲक्च्युअल मतदान झाल्यानंतर आपल्याला सगळे बायफर्केशन आपल्याला करता येईल, कुठल्या प्रभागात किती मतदान पडलं, काय पडलं. परंतु एक मात्र खरं आहे, नाही सगळ्यांना ते आपण म्हणतो ना की एकूणच जी मतदान सगळं आता पार पडलंय, परंतु माझी माहिती अशी आहे की कुलदीपक शेंडे यांनी विजयाची तयारी केलेली आहे. माझं कुलदीपक शेंडे यांच्याशी बोलणं देखील झालेलं आहे, भेट देखील झालेलं आहे. त्यांनी एकवीस तारखेला एकवीस तारखेची तयारी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. तशा बैठका देखील पार पडलेल्या आहेत त्यांच्या. म्हणजे कशा प्रकारे तयारी असेल, कुठले कार्यकर्ते आतमध्ये जातील, कुठले कार्यकर्ते बाहेर राहतील, उमेदवार कुठे असतील आणि जल्लोष कशा प्रकारे साजरा करायचा याचा देखील नियोजन कुलदीपक शेंडे शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. गुलालाची ऑर्डर दिलेली आहे, ढोलची ऑर्डर दिलेली आहे, उघड्या जीप साधारणतः दोन का तीन असणार आहेत त्याची देखील ऑर्डर दिलेली आहे. गाड्यांची तयारी करण्यात आली आहे. म्हणजे शीळ फाट्यावरून एकदा प्रमाणपत्र हातात घेतल्यानंतर शीळ फाट्यावरून छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन मानवंदना सगळं पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करण्यात येईल अशी ती रॅली, म्हणजे रॅलीला परवानगी नाही पोलिसांची, परंतु अशी ती रॅली खोपोलीत येईल आणि मग समाप्त होईल आणि विविध अशी तयारी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि हे जाहीर आहे. म्हणजे कुलदीपक शेंडे यांना कॉन्फिडन्स आहे की आपण निवडून येतोय. त्यांनी सगळी आकडेवारी माझ्यासमोर मांडली होती आणि कशा प्रकारे त्यांनी दावेवर दावे केले आहेत की कोणी जरी काही म्हटलं असलं तरी आमचा ह्या या प्रभागात ह्या या ठिकाणी अशा अशा मतांची आकडेवारी आहे. आता ठीक आहे, हरकत नाही, तो त्यांनी दावा केलेला आहे, त्यांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. तशा पोस्ट सोशल मीडियामध्ये आपल्याला बघायला मिळतात, मग फेसबुक असेल, इन्स्टा असेल, विविध ठिकाणी कुलदीपक शेंडे गुलाल आमचाच अशा पोस्ट शिवसेनेच्या वतीने बघायला मिळतात. पण एक मुद्दा खरं तुमच्याबरोबर सांगायला पाहतो, काही तास उरले आहेत, अत्यंत काय जवळ निकाल सगळा आलेला आहे आणि कुलदीपक शेंडे यांची शिवसेनेच्या वतीने गुलालाची तयारी झालेली आहे. ही महत्वाची बातमी तुमच्या समोर द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. दुसरी महत्वाची अशी बातमी आहे की राष्ट्रवादी देखील आशावादी, प्रचंड आशावादी आहे. सुनील पाटील यांनी देखील, माझी माहिती आहे की सुनील पाटील देखील आशावादी आहेत, ते सकाळपासून काउंटिंगच्या ठिकाणी असणार आहेत आणि त्यांना शहराच्या इतर त्यांना देखील वेगवेगळा कॉन्फिडन्स आहे की आप, आपण लागतोय, आपली सीट लागते आणि आपली मेजॉरिटी येते असा देखील राष्ट्रवादीला अपेक्षित आहे. त्यांच्या जिल्हाध्यक्ष सुधाकर शेठ घारे यांना देखील मोठी आशा आहे की आम्ही आम्हाला आम्ही चांगल्या मार्जिनने या ठिकाणी जिंकू, दहा नंबर प्रभागात आम्हाला मोठं मताधिक्य मिळेल आणि तो लीड आमचा शेवट पण तुटणार नाही अशी त्यांची एक त्यांच्या त्यांच्याकडून सांगण्यात येतं. मग दोन्ही उमेदवारांनी जर बघायला गेलं तर आपापले दावे केलेले आहेत आणि कुलदीपक शेंडे, सुनील पाटील यांचे दावे सगळ्यांसमोर आता आलेले आहेत, तयारी केली, परंतु तयारीच्या बाबतीत कुलदीपक शेंडे हे पुढे आहेत, त्यांनी अगोदर डिक्लेअर केलेलं आहे आणि त्यांच्या जो तुम्ही जो कोण त्यांच्या जवळचा असेल माहिती घेतली तर तिथं सगळी यंत्रणा काम करताना दिसते, कशा प्रकारची तयारी असेल, ती गाडी सजवण्यापासून सगळ्या आता ते तयारीला लागलेल्या आहेत. सगळे म्हणजे सगळ्यांच्या तयाऱ्या सुरू झालेल्या आहेत. कशा प्रकारे नगरसेवक मात्र सगळे गॅसवर आहेत, धाकधूक त्यांच्या मनात खूप आहे, परंतु जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कुलदीपक शेंडे हे मात्र त्यांच्या बॉडी लँग्वेज, त्यांच्या चेहऱ्यावर मला जसं कुठं दिसत नाही, ते एक वेगळ्या कॉन्फिडन्समध्ये दिसतात. त्यांना अपेक्षा आहे की आपल्याला मोठं मार्जिन मिळेल. परंतु माझं आता माझं काय आज मी सांगतच नाहीये, परंतु जे काही त्यांचे त्यांचे दावे त्याच्या बाबतीत बोलतोय. बघूया, काही तास उरलेले आहेत, तो पण थोडंसं वेट करा, प्रतीक्षा करा. पहिला कल, दुसरा कल, इथून सुरुवात होईल. कशा प्रकारे लीड राहतोय की तुटपुंजा लीड राहतोय का मोठा मार्जिन कोणाला मिळतोय किंवा स्वीप मिळतोय कुठल्या एका पक्षाला, किंवा कोण किंग मेकर ठरतोय. विविध उमेदवार आहेत, म्हणजे एकीकडे माजी नगराध्यक्ष दत्ता दत्तात्रय मसूरकर हे देखील आहेत, त्या ठिकाणी देखील मोठी लढाई झाली आहे. आणि भाजपचे उमेदवार किशोर पाटील यांनी देखील दावा केला आहे की आपण लागतोय, त्याच्यामुळे मसूरकर यांची सीट धोक्यात आहे असं देखील म्हटलं जात आहे. काही दिग्गजांना या निवडणुकीत धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. नवीन चेहरे या यावेळी तो आपल्याला सगळ्या सभागृहात बघायला मिळतील असं देखील म्हटलं जात आहे. अतिशय रंगतदार निवडणूक झालेली आहे. आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवा, परंतु निवडणूक पार पडली आहे. थोडा कालावधीनंतर म्हणजे काही दिवसांत हा निकाल लागतोय, ठीक आहे, हरकत नाही, ते ते दिवस जरी देखील गेले, परंतु पुन्हा एकदा खोपोली शहरामध्ये मोठी चर्चा झाली, चर्चा सुरू आहे की ते निकालाची. काही तास फक्त उरलेले आहेत, आपण थांबूया आणि एकवीस तारखेच्या सकाळची अगदी आता काही तास उरलेले आहेत, एकच दिवस उरलेला आहे, त्याच्यामुळे आपण नेमकं कोण होतं नगराध्यक्ष याची वाट बघूया. कुलदीपक शेंडे यांनी तर तयारी केली आहे आणि सुनील पाटील यांना देखील प्रचंड आशा आहे. आता नक्की कोण होणार ते एकवीस तारखेला सकाळीच कळेल. मी म्हटलं तुमच्यापर्यंत हे गेलं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा आणि आपला उत्साह कायम ठेवा. विजयाने कोण मोठं होत नाही आणि पराभवाने कोण खचत नाही असं म्हटलं जातं की एक पराभवाने कोणाचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होत नाही किंवा एका विजयाने कोण फार मोठा ग्राफ पकडत नाही असं म्हटलं जातं. एक पॉझिटिव्ह विचार सगळ्यांनी घ्या. निवडणूक शांततेत पार पडलेली आहे, तशीच शांतता विजयानंतर खोपोलीचं जे सौहार्दाचं वातावरण आहे ते कायम ठेवा. या ह्यासाठी प्रशासन देखील सतर्क आहे, कुठल्याही गालबोट लागू नये यासाठी की पोलीस फौज देखील रस्त्यावर असणार आहे. उत्साह जरूर असणार तुमच्यामध्ये, विजय उमेदवारामध्ये तो उत्साह साजरा करा, परंतु कोणाला दुखवू नका. यश जय पराजय, यश अपयश हे पदरी येत असतं, परंतु यातूनच आपला वाटचाल करायची आहे. आणि तुम्ही सगळे सुज्ञ आहात. एक चांगल्या वातावरणामध्ये सगळे खोपोलीशी खोपोलीचं वातावरण राहिलेलं आहे, असंच चांगलं वातावरण तुम्ही सगळे मिळून खोपोलीचं ठेवाल. मी पुन्हा एकदा सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा देतो उद्याच्या निकालासाठी आणि विशेष शुभेच्छा असणार आहेत त्या कुलदीपक शेंडे आणि सुनील पाटील यांना. धन्यवाद.